बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरातील सर्वात मोठी साजरी झालेल्या रमजान ईदची. पुणे जिल्ह्यातील मिनी india म्हणून ओळख असलेल्या पिंपरी चिंचवड शहरातील देहूरोड परिसरामध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणात ईदगाह मस्जिदमध्ये ईद साजरी करण्यात आली. सकाळी नऊ वाजता पाच हजारहून अधिक मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी नमाज पठण केले. तसेच प्रत्येक वर्षी या ठिकाणी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव एकत्रित येऊन रमजान ईदच्या दिवशी नमाज पठण करून एकमेकांशी गळाभेट करून ईदच्या शुभेच्छा देतात. त्याचबरोबर शिरखुर्माचे देखील आस्वाद घेतात. या मस्जिदमध्ये फक्त मुस्लिमच नव्हे तर इतर धर्मीय बांधव देखील सोबत येऊन ईद साजरी करतात. विविध पक्षातील नेते मंडळी व पदाधिकारी देखील या ठिकाणी येऊन मुस्लिम बांधवांना ईद निमित्ताने शुभेच्छा देत असतात. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाचे देखील या ईदच्या कार्यक्रमास मोठे सहकार्य लाभत असते. या मस्जिदच्या ठिकाणाहून रमजान ईद निमित्ताने आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी काही मुस्लिम बांधवांशी बातचीत केली आहे, पाहूयात.
सध्या आपण अशा ठिकाणी आहोत ज्याची ओळख पुणे शहरातील मिनी india म्हणून आहे. अर्थातच तो परिसर म्हणजे देहूरोड परिसर. आणि आज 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 या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ईद निमित्ताने आपण ईदगाह या मस्जिद मस्जिदीमध्ये आलो आहोत. आणि सकाळपासूनच जर आपण या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या संख्येने जवळपास पाच हजारहून अधिक या ठिकाणी मुस्लिम बांधव नमाज अ, अदा करण्यासाठी या ठिकाणी आले होते. आज खरं तर पवित्र रमजान महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच रमजान ईदचा दिवस आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी मुस्लिम बांधव हे सकाळपासूनच या ठिकाणी नमाज पढण्यासाठी या ठिकाणी आले होते. हा जर आपण एकूण सगळा परिसर पाहिला तर मोठ्या संख्येने सकाळी नऊ वाजता या ठिकाणी नमाज पार पडली. एकदम एका भाईचाऱ्याच्या वातावरणात जर आपण पाहिलं तर देहूरोड परिसरातील सर्व धर्मीय लोक या ठिकाणी आले होते. मुस्लिम बांधवांची त्यांनी भेट घेतली, एकमेकांची गळा भेट केली, एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. अगदी खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी आजचा हा जो ईदचा सण आहे तो पार पडला. सकाळी आपण या ठिकाणचे जे नागरिक आहेत, मुस्लिम बांधव जे या ठिकाणी आले, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमकं आज ईद कशा पद्धतीने या ठिकाणी साजरी करण्यात आली. आपका नाम क्या है?
मेरा नाम मुफ्ती अफरोज कासमी.
अ, क्या बताओगे, आज रमजान ईद का दिन है, सुबह से ही या, ये, इस जगह मुस्लिम बांधव जो है वो आए थे, नमाज पढ़ रहे थे. किस तरह से ईद यहाँ पे मनाई गई?
यहाँ बहुत अच्छे से ईद मनाई हम लोगों ने और पुलिस प्रशासन ने हमारी बहुत मदद की है और उन्होंने बहुत अच्छा इंतजाम किया और हमारे हाजी अरफात शेख साहब जो है, हमारे हाजी साहब की तरफ से बहुत बढ़िया इंतजाम हुआ और उन लोगों ने, देखिए, आप देख रहे हैं कि यहाँ वॉलंटियर भी है और हर चीज़ है. यहाँ की कमेटी ने अच्छे से इंतजाम किया और हिंदू मुस्लिम सब भाई मिलकर के हम लोग खुशी में एक दूसरे के साथ रहे. ये हमारा ईद की हमारी ईद की खुशी है. ईद की खुशी में हम लोग दो रकात नमाज पढ़ते हैं. वो नमाज पढ़ने के लिए सब हम लोग हम लोग जमा हुए और अल्लाह का शुक्र अदा किए. हमने अपने वतन के लिए, अपने समाज के लिए दुआ किए कि हम लोग आपस में मेल मोहब्बत के साथ रहें.
ये हमारा एक संदेश रहता है इसके लिए।
आज के दिन का विशेष क्या रहता है? ईद के दिन आप समाज को क्या बताना चाहोगे, किस तरह से ईद मनाते, आज के दिन का महत्व क्या है?
हम पूरे महीना रोजा रहते हैं। रोजा रहने के वजह से अल्लाह ने फरमाया कि तुम दो रकात नमाज शुक्राने के तौर पर अदा करो और सब लोग एक जगह जमा हो जाओ। सब जो लोग एक जगह जमा होने का अर्थ और उसका मतलब यह है कि आपस में सब एक साथ रहो, मिल करके रहो। मुत्तहिद हो तो बदल डालो जमाने के हालात, मुंतशिर हो तो मरो शोर मचाते क्यों हो। हम मुत्तहिद रहेंगे तो हमारा मुल्क मजबूत होगा और हम लोग जो है कि मजबूती के साथ हमारे मुल्क की हिफाजत के लिए हर मोड़ पर हम लोग खड़े रहेंगे।
त्याचबरोबर आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत जाणार आहोत. क्या बताओगे, किस तरह से आज ईद मनाई गई है?
आज रमजान के पवित्र महीने का जो पूरा आज महीना भर पूरा रोजा रख के जो मुस्लिम भाइयों भाई लोग जो रोजा रख के जो आज ईद रमजान ईद जो मना रहे, आज मैं उनको पहले पहले तो तमाम देवरोड देवरोड के तरफ से, देहूरोड ब्लॉक कांग्रेस कमेटी के तरफ से, मैं ब्लॉक कांग्रेस कमेटी का अध्यक्ष है, ये नाते से उनको ईद का शुभेच्छा देता हूँ। यहाँ पर सब मिनी india करके सब ये पूरा महाराष्ट्र में, पूरा देश में देहूरोड बोला तो एक मिनी india है। सब भाईचारे से मिलके, सब भाईचारे से रह के सब ईद मनाते इधर। यहाँ पर सभी लोग आके, हिंदू मुस्लिम सब लोग आके मिलके एक में को शुभेच्छा देते ईद का। और इधर कौम एकता बहुत अच्छा है देहूरोड के अंदर। और इधर जो मुस्लिम जमात के जो भी लोग जिम्मेदार लोग हैं, जो लोग मिलके सब अच्छे अच्छे तरीके से ईद का ईद पूरा सब लोग मिलके मनाते और सब उनका ऑर्गेनाइजिंग अच्छा करते सब लोग मिलके भाईचारे से। और इधर ये यहाँ पर देहूरोड पुलिस चौकी का भी अच्छा तरीके से सहकार्य रहता है। सब सब लोगों को लेके उन, उन लोगों का इधर जितने भी मुस्लिम जमात के जितने भी जिम्मेदार लोग हैं, सब लोगों को पुलिस लोग डिपार्टमेंट जितने भी अधिकारी लोग हैं, सब मिलके उनके साथ डिस्कशन करके और लोगों भी उनका जो कुछ उनका जो कानून कायदा जैसा अच्छी तरीके से रह सकता है, उस तरीके से ये लोग डिपार्टमेंट देहूरोड पुलिस स्टेशन के जो अभी जो विजय पीआई जो विजय वाघमारे साहब है जो है वो उन, उन, उनके साथ डिस्कशन हो गया, मीटिंग हो गया, शांतता कमेटी में हो गया। अभी सीपी साहब जो पिंपरी चिंचवड के, उन्होंने भी मीटिंग लेके ये जो अभी रमजान ईद है और उसके बाद अपना डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जयंती है, रामनवमी है, सब ये सब लोग मिलके जितने भी है देहूरोड के अंदर जितना भी जो जो एकता से सब लोग सब सब साजरा करते हैं।
आप क्या बताओगे, आज ईद का दिन है और अपना जो देहूरोड परिसर है मिनी india म्हणून त्याची ओळख आहे.
हम्म हम्म
अगदी एका चांगल्या भाईचाराच्या पद्धतीने आज या ठिकाणी ईद साजरी करण्यात आली. हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन, सगळेच धर्मीय बांधव आज एकवटले होते. काय सांगाल?
हो, मी मोई शेख आहे, निगडीवरून आलो आम्ही इथे.
नमाज जो आहे, आज ईद मुबारकचा, आज ईद ईदचा मेन दिवस आहे. आजच्या दिवशी, आज के दिन में सब लोग खुशी खुशी ईद मनाते हैं और इसमें कोई हमारे एक मुस्लिम भाई ही नहीं होते हैं. हम लोगों को सब जात, सब जमात, सब जाति धर्म के लोगों से हमको यहाँ पे अभिनंदन और मुबारकबाद मिलती है, सबका सहकार्य मिलता है. पुलिस डिपार्टमेंट हो, देहू रोड में तो पहले से ही भाईचारा, कौमी इत्तेहाद है और कौमी एकता के बलबूते पे हर साल यहाँ पर हमारे हिंदू भाई हो, हर कोई यहाँ पे हमें बधाई, शुभेच्छा और इंतजाम के लिए आते हैं. यहाँ पर कोई भी चीज की राजनीति नहीं होती है और ना ही करना चाहिए. हमें यहाँ पे ईद के मौके पर पूरे रोज जो पूरा महीना रमजान का, ये लोग मेन जो है रमजान के रोजे सबसे बड़े होते हैं. जो लोग पूरा महीना रमजान के रोजे रखते हैं उनके लिए आज का दिन ये बहुत बड़ा होता है. और तमाम ही जब हमारे इसमें जब बाकी हिंदू हमारे भाई पुलिस डिपार्टमेंट के सब लोग शामिल होते हैं तो वो खुशी और बड़ी हो जाती है.
खरं तर रमजान महिना हा मुस्लिम धर्मामध्ये मोठा पवित्र महिना आणि इबादतचा महिना म्हणून ओळखला जातो आणि या महिन्याची मुस्लिम बांधव जे आहेत ते सर्वच मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने वाट पाहतात आणि हा रमजान महिना लागल्यानंतर जे रोजे सुरू होतात आणि तब्बल एक महिन्याच्या खडतर उपवासानंतर आज जी आहे ती रमजान ईद या ईदगाह मैदानामध्ये साजरी करण्यात आली. जवळपास पाच हजार नमाज यांनी या ठिकाणी शांततेत आणि एक दुसऱ्यांना गळाभेट आनंदाने देत या ठिकाणी उत्साहात जी आहे ती ईद साजरी केली. त्याचप्रमाणे या ईदच्या कार्यक्रमासाठी पोलिसांनी फार चांगल्या प्रकारे पोलीस बंदोबस्त दिला. त्याचप्रमाणे तळेगावडीचे कमांडंट साहेब, डिप्टी कमांडर यांनी संपूर्ण आमची जी खाली आतरता ती बिचत आहे ते बिचतसाठी मदत केली. कॅन्टोन्मेंट बोर्डाने मोठं सहकार्य केलं आणि शांततेत आणि उत्साहात या ठिकाणी शुरकुर्म्याचा आस्वाद घेत जवळपास पाच हजार नमाज यांनी जी आहे ईद अदा केली. आणि खरं तर या देहूरोडला संतांची शिकवण आहे, विष्णू म्हणजे वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ, अशा या संतांच्या शिकवणीनुसार या ठिकाणी ईद जी आहे ती शांततेत झालेली आणि सगळ्यांनी गळेभेट घेत आता हा शुरकुर्म्याचा आस्वाद घेत ही ईदचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही संपन्न केलेला आहे.
एकंदरीत पाहता आपण जर पाहिलं तर ह्या परिसरातली सगळ्यात मोठी मस्जिद मानली जाते. कसं नियोजन होतं, कशा पद्धतीने तयारी केली होती, आजचा कार्यक्रम सफल झाला, काय सांगाल?
खरं तर देहूरोडमध्ये एकूण अकरा मस्जिद आहे, लहान मोठ्या आणि अकरा मस्जिदची सगळ्यात मोठी जी जामा मस्जिद म्हणून जी आहे ती आमची मस्जिद ओळखली आहे. सगळ्यात जुनी मस्जिद आहे आणि सगळ्यात जास्त नमाजी आहे जे आहे ते आमच्या मस्जिदमध्ये येतात. आमची जी शासन नियुक्त ॲडॉक कमिटी आहे त्यांची आम्ही सात मेंबर आहोत आणि संपूर्ण आमच्या मेंबरने जे आहे ते आधीच नियोजन केलं होतं. नियोजनानुसार रात्री संपूर्ण जे ट्रॅफिक व्यवस्था आहे, तसंच या ठिकाणी नमाजींना येण्यासाठी जी संपूर्ण जे काही व्यवस्था आहे, त्याचप्रमाणे नमाजसाठी जी लागणारी बिछत आहे, त्या सर्वांचं नियोजन केलं. कॅन्टोन्मेंट बोर्डाने मोठी आम्हाला मोलाची मदत केली. पाण्याचे टँकर असतील, तसेच पोलीस प्रशासनाकडून बॅरिकेड्स, ट्रॅफिक वाहतूक विभागाकडून जे आहे ते संपूर्ण मदत मिळाली आणि सगळ्यांच्या पाठबळानुसार, पाठबळांच्या मदतीने आम्ही आजचा जो ईदचा जो प्रोग्राम आहे तो संपन्न केलेला आहे.
पिंपरी चिंचवड शहरातला हा देहूरोड परिसर आहे. हा मिनी india म्हणून ओळखला जातो, कारण या ठिकाणी सर्व जाती धर्माचे बांधव भगिनी असेल ते एकमेकांसोबत राहतात आणि सगळे सण जे असतील, उत्सव असतील ते साजरे करतात. आज ईद निमित्ताने देखील पाहायला मिळालं की सर्व जातीय धर्माचे प्रतिनिधी असतील, नागरिक असतील, एकमेकांची गळाभेट करत होते, ईदच्या शुभेच्छा देत होते. कसं पाहताय?
देहूरोड शहराला एक वेगळी परंपरा आहे. या ठिकाणी सर्व जाती जमातीचे धर्माचे लोक राहतात आणि सर्वांसोबत आम्ही सुद्धा सर्व महापुरुषांच्या जयंत्या ज्या आहेत त्या साजऱ्या करत असतो आणि आमच्या ईदच्या कार्यक्रमाला देहूरोड शहरातील जे सर्व राजकीय पक्षाचे नेते, धर्मगुरू असतील ते या ठिकाणी येतात आणि आमच्या या गोड सणात जे आहे ते सहभागी होतात. आजही मोठ्या प्रमाणात देहूरोड शहरातील जे सर्व राजकीय नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि त्यांना त्यांनी जे आम्हाला ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि अत्यंत आमच्या मनाला अशी खुशी होते, आनंद वाटतं की ईदचा सण जो आहे प्रत्येक महिन्याला यावा आणि आम्ही सगळ्यांनी जे आहे सोबत मिळून हा सण साजरा करावा. परंतु वर्षात येणारा हा गोड सण आहे आणि एक वर्षात येणाऱ्या या सणाची जी आहे ते बातच वेगळी आहे आणि सर्वांनी मिळून या ठिकाणी जो आहे तो ईदचा कार्यक्रम आम्ही आज साजरा केला.
नक्कीच आज ईदचा कार्यक्रम जो होता तो एकताचा प्रतीक होता. नागरिकांना काय शुभेच्छा द्याल तुम्ही ईद निमित्ताने?
आमच्या ॲडॉक कमिटीच्या माध्यमातून आम्ही देहूरोड शहरातील तमाम मुस्लिम बांधवांना तसेच इतर सर्व जाती जमातीच्या महिला पुरुषांना, थोर आबाल वृद्धांना या ठिकाणी आम्ही रमजान ईदच्या आमच्या ॲडॉक कमिटी आणि मुस्लिम जमातकडून जे आहे ते खूप साऱ्या अशा गोड शुभेच्छा देत आहोत.
काय सांगाल, आज ईद निमित्ताने पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी आलं होतं. आपण पाहू शकतो की मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात आज या ठिकाणी रमजान ईद साजरी होते. काय सांगाल?
तीस दिवसांच्या या रमजानच्या महिन्यामधील उपवासानंतर आज या ठिकाणी ईद पूर्ण देशभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होत आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात देखील मोठ्या उत्साहाने ईद साजरी झालेली आहे. सर्व ठिकाणी यापूर्वीच पोलीस दलांकडून शांतता कमिटीच्या बैठका उपस्थित केलेल्या गेलेल्या होत्या. सर्व बांधवांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे आणि आजचा जो सण आहे तो मोठ्या उत्साहानं आणि शांततेनं या ठिकाणी संपन्न झालेला आहे. माननीय पोलीस आयुक्त सर यांच्या वतीनं मी सर्व मुस्लिम बांधवांना आजच्या या पवित्र रमजान ईदच्या मी शुभेच्छा देतो आणि भविष्यात देखील आपल्या सर्वांकडून शांततेची आणि सहकार्याची अपेक्षा ठेवतो. जय हिंद.
सर, एकंदरीत पाहिलं तर ह्या देहूरोड परिसराला एक मिनी india चं देखील स्वरूप देण्यात आले, कारण आपण पाहिलं तर सर्व जाती धर्मातले लोक एकत्र येऊन या ठिकाणी कुठलाही सण असेल ते साजरे करतात. आज ईद निमित्ताने विविध राजकीय पक्षाचे नेते असतील, पदाधिकारी असतील किंवा सगळ्याच क्षेत्रातील लोक असतील ते आज जमले होते. कसं पाहता याकडे?
आपण आता या ठिकाणी बघितलं तर शांतता कमिटीचे आणि विविध राजकीय पक्षाचे देखील सर्व पदाधिकारी आणि मेंबर्स या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर अ, सर्व बुजुर्ग मंडळी जी हा उत्सव आणि या ठिकाणचं नियोजन करण्यामध्ये सामील असते, ते सर्व एकमेकांच्या सोबत उपस्थित राहून एकमेकांना शुभेच्छा देत अ, शिरखुर्मा आणि अ, याची मेजवानी या ठिकाणी लुटत अ, एकमेकांच्या साथीनं हा सण उत्सव साजरा करतात. अ, निश्चितच अ, देहूरोड पोलीस स्टेशन आणि पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये सर्वत्र भाईचारा आणि प्रेमाचं वातावरण आहे, शांततेचं वातावरण आहे.
ईद निमित्ताने देहूरोड येथील प्रसिद्ध ईदगाह मस्जिदीत आलो होतो आणि या ठिकाणी जर एकंदरीत आपण वातावरण पाहिलं तर सर्व धर्माचे जे प्रतिनिधी आहेत, नागरिक आहेत, ते या ठिकाणी आले होते. मुस्लिम बांधवांना त्यांनी ईदच्या शुभेच्छा दिल्या. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सकाळी जी आहे ती नमाज पार पडलेली पाहायला मिळाली. एकंदरीत जर आपण पाहिलं तर देहूरोड हा जो परिसर आहे हा पुणे जिल्ह्यातलाच नव्हे तर महाराष्ट्रातला मिनी india म्हणून ओळखला जातो, कारण या ठिकाणी सर्वच धर्माचे जे लोक आहेत, नागरिक आहेत, ते एक भाईचाऱ्याने या ठिकाणी राहत असतात. आणि आज आपण जर पाहिलं तर ईद निमित्ताने मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक आले होते, एकमेकांना शिरखुर्मा भरवत होते आणि हा ईदचा सण आज मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करण्यात आला. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.